अत्यंत तरुण वयात राजकारणात आलेले आमदार संग्राम जगताप यांचा यशाचा आलेख चढता राहिला. जिल्हा परिषद सदस्य, दोनदा महापौर आणि दोनदा आमदार असलेले संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा विधानसभेसाठी जाण्यास इच्छुक आहेत. मध्यंतरी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे नगरमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी संग्राम जगताप हे थेट मंत्री होतील असे म्हणून राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांच्यात ऊर्जा भरली होती. मात्र तटकरेंच्या या विधानाला दोन महिने होत नाहीत तोच संग्राम भैयाला तिकीट मिळेल का, संग्राम भैया दुसऱ्या पक्षात जाणार का, अशा चर्चा सुरू झाल्या. नगरच्या जागेवर भाजपने व त्यापाठोपाठ शिंदे गटानेही दावा केलाय. हे खरं असलं तरीही महायुतीकडून संग्राम जगतापच नगरमधून लढतील अशा शक्यता सर्वात जास्त आहेत. काय आहेत नगरची सध्याची गणितं, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंना नगर विधानसभेतून चोपन्न हजाराचे मताधिक्य होते. मात्र हे मताधिक्य घटलं. सुजय विखेंना यावेळी फक्त एकतीस हजारांचं लीड मिळालं. याचं खापर स्थानिक भाजपने फक्त संग्राम जगतापांवर फोडलं. मिळालेलं लीड हे फक्त भाजपचंच आहे, यात राष्ट्रवादीचा वाटा नाही असा आरोप भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निकालानंतर केला. नगरची जागा महायुतीने भाजपला द्यावी असा आग्रह स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सुरू केला. भाजपनंतर शिवसेनेचा शिंदे गटही पुढे आला. गेल्या पंचवीस वर्षापासून शहरात शिवसेनेची ताकद आहे असं म्हणत ही जागा शिंदे गटानेही मागितली. झालं तेव्हापासून संग्राम जगतापांचं यंदा खरं नाही अशा चर्चा सुरू झाल्या. एकीकडे अजित पवार गट संग्राम जगतापांना बळ देत असतानाच दुसरीकडे महायुतीतील धुसफूस समोर येऊ लागली आहे. भाजपाकडून ॲडव्होकेट अभय आगरकर, भैया गंधे, ज्येष्ठ नेते वसंत लोढा, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांची नावे चर्चेत आहेत. तर शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शहर प्रमुख दिलीप सातपुते यांची नावे चर्चेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम यांची नावे पुढे आली. काँग्रेसकडून शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनीही बाळासाहेब थोरातांना मध्यस्थी घालत दावा सांगितला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून माजी महापौर अभिषेक कळमकर हेच संग्राम भैया विरोधात उमेदवारी करतील असेही काहींचे म्हणणे आहे. आता ही सगळी खिचडी पाहता यंदा संग्राम जगतापांना उमेदवारी मिळेल का असे प्रश्न समोर येऊ लागले. मात्र यंदाही ही जागा अजितदादा गटच लढवेल व उमेदवार संग्राम जगतापच असतील अशी शक्यता सर्वात जास्त आहे. आता संग्राम जगतापांचंच पारडं जड का, तर ते आपण पाहूया. आता आपण पहिलं कारण पाहूयात, तरुण उमेदवार. संग्राम जगताप हे अगदी तरुण आहेत. शिवाय शिवसेनेची पंचवीस वर्षांची सत्ता त्यांनी दोन हजार चौदा मध्ये मोदींच्या लाटेतही हिसकावून घेतली.
यंदा आमदार झाल्यास त्यांची हॅट्रिक होईल व त्यांना मंत्रिपदाची संधीही मिळेल अशा शक्यता आहेत. अजितदादांना आपल्यासोबत दीर्घकाळ राहणारा आमदार हवा असल्याने ते संग्राम जगतापांनाच पुन्हा तिकीट देतील असे वाटते. आता दुसरे कारण, सर्वसमावेशक चेहरा. गेल्या दहा वर्षांचा इतिहास पाहिला तर संग्राम जगताप हे सर्व जाती धर्मात मिसळणारे व्यक्तिमत्व आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्यांची फॅन फॉलोविंग आहे. लोकसभेला दलित व मुस्लिम समाजाने महायुतीच्या विरोधात मतदान केले. मात्र नगर शहरातील राजकारण पाहता संग्राम जगतापांना या दोन्ही समाजाकडून मते मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारीसाठी त्यांचे पारडे जड होते. आता पाहूया तिसरं कारण, मोठ्या नेत्यांची साथ. जगताप कुटुंब दोन पिढ्यांपासून राजकारणात आहे. स्थानिक भाजपचे कार्यकर्ते जगतापांवर दहशतीचा आरोप करत असले तरी विखे कुटुंब जगतापांसोबत आहे. राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. मोदींच्या नगरच्या सभेच्या वेळी जगतापांमधील सर्वसमावेशक शैली सगळ्यांना अनुभवली. त्यामुळे महायुतीचे इतर नेते त्यांच्या तिकिटाला विरोध करतील असे वाटत नाही. ही सगळी कारणे पाहता यंदा महायुतीकडून संग्राम जगताप यांनाच तिकीट मिळेल असे वाटते. तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.